नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. चार हजार रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे बाराशे नव्याण्णवला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, सत्तर नव्वद त्र्याहत्तर चौदा पंधरा.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शाहू पुतळा परिसरात राहणारे मनीषशंकर केसरवाणी यांचं सांगली मार्गावरील आसरानगर बस थांब्यासमोर भाड्याच्या इमारतीत कापूस गोदाम आहे. हे गोदाम आज बंद होतं. मात्र दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास या गोदामातून धूर येत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. याबाबत माहिती समजताच केसरवाणी यांच्यासह त्यांचे नातेवाईक धावून आले. त्यांनी गोदामात पाहणी केली असता आग लागल्याचे निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी तातडीने इचलकरंजी महापालिका आणि हातकणंगलेच्या अग्निशामक दलास पाचारण केलं. उन्हाच्या भर तडाख्यात ज्वलनशील असलेल्या कापूस साठ्याला आग लागल्यानं बघता बघता आगीनं रौद्र रूप धारण केलं. गोदामातही धूर पसरल्याने मदत कार्यात अडथळा येत होता. त्यामुळे गोदामाचे पत्रे फोडून धुराला वाट करून देण्यात आली. अग्निशामक दलाचे जवान आणि नागरिकांनी अथक प्रयत्न करून नऊ बंबांनी पाण्याचा मारा करत अखेर ही आग आटोक्यात आणली. मात्र लोकवस्तीजवळच गोदाम असल्यानं नागरिकांच्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. ही आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार या घटनेत सुमारे ऐंशी लाखाचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे.